मित्रांनो, 2024 अतिशय महत्त्वाचं वर्ष ठरणार आहे, कारण या 2024 मध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या, विधानसभेच्या, पंचायत समितीच्या, महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे. म्हणून जनतेने जागरूक राहणं फार महत्त्वाचं आहे. महायुती असेल किंवा आघाडी असेल, दोन्हीकडे वाटाघाटी सुरू आहेत. उद्धव ठाकरे गट असेल, शरद पवार गट असेल, तिकडे काँग्रेस नाना पटोले गट असेल, वंचित असेल, अनेक छोटे छोटे पक्ष मिळून त्या ठिकाणी महाविकास आघाडी झाली आहे. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा विधानसभेच्या आणि लोकसभेच्या जागेंबद्दल वाटप सुरू आहे. आपसापसात सेटलमेंट होईलच असं बिलकुल नाही. शेवटपर्यंत कोण कोणासोबत राहील हे सांगता येत नाही. सत्तेच्या गटामध्ये आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, अजितदादा पवार यांचा गट असेल किंवा एकनाथ शिंदे यांची फुटीरवादी शिवसेना असेल, त्यांच्यात सुद्धा मारामारी सुरू आहे. कुणाच्या वाट्याला कुठल्या विधानसभेच्या किंवा कुठल्या लोकसभेच्या सीट जातील हे सध्या तरी सांगता येत नाही. ज्या ज्या मतदारसंघावरती ज्या ज्या पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे त्यांना असं वाटतंय की तो विधानसभेचा किंवा तो लोकसभेचा भाग आपल्या पारड्यात पडला पाहिजे, म्हणून त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्सीखेच चालू आहे. वंचितचा धसका घेऊन शरद पवार गट असेल किंवा उद्धव साहेब ठाकरे यांचा गट असेल, त्या ठिकाणी काँग्रेसचा गट असेल, तो सुद्धा त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय दुसरं काही करू शकत नाही. आता फक्त आणि फक्त एक ट्रायल बेसवरती त्यांची बोलणी चालू आहे. म्हणून सत्तेतल्या आणि विरोधातल्या लोकांना काय नेमकं हवंय आणि कुठल्या सीट हवे ते येणारा काळच ठरवणार आहे. या ठिकाणी जातनिहाय राजकारण झालं पाहिजे. या ठिकाणी बेरजेचं राजकारण फक्त आणि फक्त जातीभोवतीच घुटमाळलेलं बराच वेळा आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलेलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नाही. सोडण्याचा आटोकाट प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने किंवा सत्तेत असलेल्या लोकांनी म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या गटाने केलेला आपल्याला पाहायला मिळून येतो. पण आजही मराठ्यांचा प्रश्न मार्गी लागलेला नाही, म्हणून मराठा समाजाच्या मनामध्ये अत्यंत रोषाची भावना आहे. सर्व तरुणांची माती भडकलेली आहे, जनतेच्या मनामध्ये रोष आहे. मोदींनी जे आश्वासनं सगळ्या देशाला दाखवली होती ती आश्वासनं कुठेही पूर्ण करण्यामध्ये भाजपला यश आलेलं नाही, म्हणून भाजप विरोधी लाट सुद्धा जनतेमध्ये पाहायला आपल्याला मिळून येते. म्हणून लोकांची मानसिकता ही द्विधी मानसिकता सध्या तरी झालेली आपल्याला पाहायला मिळून येते.
आता नेमकं याचं रूपांतर मतात होतं का ते सुद्धा पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. नाहीतर नुसतंच 5 वर्ष मोदींच्या विरोधात ओरडायचं, भाजपच्या विरोधात ओरडायचं आणि मत द्यायची बारी आली की मग मात्र दुसरीकडेच लोकांचा कल असतो, हे आपण नेहमी नेहमी पाहिलेलं आहे. म्हणून आता कुणाच्या बाजूने ही जनता जाती आणि कुणाला मत देती हे सुद्धा तितकंच महत्वाचं ठरणार आहे. बांधवांनो, आज तागायत आपण जर याची वजाबेरीज केली तर मग मात्र गणित फार वेगवेगळी असणार आहे. पण आता ओबीसींचं मत इकडं सत्तेतल्या लोकांच्या बाजूने जातात का विरोधातल्या बाजूच्या लोकांच्या बाजूने जातात हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी जातीचं राजकारण किंवा जातीचं कार्ड खेळलं जाणार हे तेवढंच खरं आहे. कुणी जरी किती नाही म्हणत असलं तरी सुद्धा जातीशिवाय पर्याय नाही. मग कुठली जात या महाराष्ट्रामध्ये बलाढ्य आहे ते सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील राजकारणी फक्त स्वतःचा विचार करतात, जनतेचा विचार करत नाहीत. फक्त मतापुरतंच महाराष्ट्रातील जनतेला गृहीत धरलं जातं. एकदा का तुम्ही या राजकीय लोकांच्या पारड्यामध्ये आपलं अनमोल मत टाकलं की तुमचा विचार संपला. तिथून पुढं त्यांचं स्वतःचं वर्चस्व चालू होतं. मग तुम्हाला विचारात घेतलं जात नाही. मग ते या पक्षातून त्या पक्षात उडी मारतात, त्या पक्षातून या पक्षात उडी मारतात, भ्रष्टाचार मोठ्या संख्येनं करतात, तुम्हाला विचारलं जात नाही. महाराष्ट्रातील राजकारणाचा एकंदरीत विचार केला असता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या असतील किंवा लोकसभेच्या किती टक्के मतदान होतं हा आकडा सुद्धा पाहणं आपल्याला तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकांना 60% वरती आकडा गेलेला नाही. मग का असं होतं? का लोक मतदान करत नाहीत? का लोक मतदानाच्या दिवशी सुट्टी काढतात आणि फिरायला जातात? मतदान करण्यासाठी तुम्हाला ही शासकीय सुट्टी जाहीर केलेली असते, त्या दिवशी तुम्ही काय करताय? सुट्टी काढून फिरायला जाता. म्हणजे तुम्हाला मतदान महत्वाचं वाटत नाही का? त्याच्यामुळं चांगला माणूस निवडून येत नाही हे आपण लक्षात घेत नाही. त्याच्यामुळंच हे घराणेशाहीतली लोक निवडून येतात, त्याच्यामुळंच हे भ्रष्टाचारी लोक निवडून येतात आणि चांगला उमेदवार मात्र मागं राहतो. म्हणून बांधवांनो, प्रत्येकाने मतदान करणं तेवढंच गरजेचं आहे. मतदान हा तुमचा अधिकार आहे, हक्क आहे. मग त्याच्या का 40% लोक मतदान करत नाही? कोण असतात ही 40% लोक? निव्वळ आणि निव्वळ सुशिक्षित लोक असतात मित्रांनो. सुशिक्षित लोकच मतदान करत नाही, ज्यांना माहिती आहे कुठला उमेदवार चांगला आहे, कुठला उमेदवार चांगला नाही. मग ते लोक या मतदानावर बहिष्कार टाकतात, मतदान करायचं टाळतात आणि आपण नाही केलं तर बिघडलं कुठं असं म्हणून ती ही सुट्टी वेकेंड म्हणून साजरा करण्यासाठी बाहेर कुठंतरी घरच्यांसोबत, फॅमिलीसोबत फिरायला जातात.
बाकीची अजून त्याच्यातली मग 30% लोक कोण असतात जी मतदान करत नाहीत? ती समजा 10% लोक चला पकडून चालू की ते मतदान करत नाही, मग 30% लोक कोण आहेत? तर ती लोक नोकरशाहीतली लोक आहेत, जी नोकरी करणारी लोक आहेत, जे IT क्षेत्रातली लोक आहेत, त्यांना सुट्टी मिळते म्हणून तेच घरी बसतात, TV बघतात, मजा करतात, मित्रांसोबत कुठंतरी पार्टी शेअर करतात. ते लोक मतदान करत नाहीत. त्यांना वाटतं की काय त्या देशामध्ये कुणालाही मतदान दिलं तरी आपण शेवटी भ्रष्टाचारालाच पुढाकार देतोय, म्हणून ते ह्याच्यापासून अलिप्त राहायचा प्रयत्न करतात की काय कुणाला निवडून दिलं तरी काय फरक पडणार आहे, रोजचं आपलं चालूच आहे, येरे माझ्या मागल्या आणि ताक कण्या चांगल्या, म्हणून ते लोक सुद्धा मतदानापासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतात. 20% लोक झाले, मग 20% लोक अजून कोण आहेत? मग 20% लोक कोण आहेत जे मतदान करत नाहीत ते सुद्धा पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. काही वयस्कर लोक आहेत, काही आजारी लोक आहेत, काही अपंग लोक आहेत, ते मतदानाला कुठेतरी टाळतात, येत घरचे त्यांना घेऊन जात नाहीत. ते म्हणतात त्यांच्या वाचून काय लय मोठा फरक पडत आहे, पडणार आहे, म्हणून त्यांना मतदानापासून अलिप्त ठेवलं जातं. जे 18 वर्षाचे नवीन वयोगटातले आलेले मुलं असतात ते सुद्धा की जाऊ दे लगेच केलं तर काय होतंय, नाव आलंय मतदार यादीत, बिघडलं कुठं, म्हणून ते सुद्धा अलिप्त राहतात. अशी 40% लोक जाणून बुजून मतदानापासून लांब राहतात. वास्तविकता हे आहे की तुमच्या एका मताने सुद्धा त्या ठिकाणी फरक पडतो, म्हणून मतदान किती महत्वाचं हे प्रत्येकाने समजलं पाहिजे आणि ती जबाबदारी आहे आपली. आपण या देशाचे नागरिक आहोत म्हणून आपण मतदान हे केलंच पाहिजे आणि मतदानाचा हक्क आपण बजावला पाहिजे. भारत सरकारला सुद्धा विनंती आहे, जे लोक मतदान करत नाहीत त्यांच्या बरेचशा गोष्टी या ठिकाणी काढून घ्याव्या लागतील. त्यांचे रेशन कार्ड आपल्याला जप्त करावे लागेल, त्यांना गॅसची दिलेली सबसिडी कॅन्सल करावी लागेल, त्यांना शिक्षणामध्ये दिलेली सवलत सुद्धा कॅन्सल करावी लागेल, त्यांना नोकरीमध्ये दिलेली बढती सुद्धा आपल्याला कॅन्सल करावी लागेल. तरच अशी लोक वटणीवर येतील, एवढं लक्षात ठेवावं. जे लोक जाणून बुजून मतदानाकडे पाठ फिरवतात, विकेंड साजरी करतात, सुट्टी साजरी करतात, पार्टी सेलिब्रेट करतात, त्या लोकांना यातून योग्य धडा शिकवण्याची आज गरज आहे. त्यांच्या मुलाबाळांचे सुद्धा शिक्षणामधले अधिकार, सवलती असतील, शेतीतल्या सवलती असतील, नोकरीतल्या सवलती असतील, त्या सुद्धा या ठिकाणी काढून घेतल्या पाहिजे. तरच या देशामधलं कमीत कमी 80 ते 90% मतदान येणाऱ्या काळामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळून येईल. म्हणून बांधवांनो, ही सुद्धा वेळ त्याविषयी विचार करण्याची आहे, कारण आपल्या एका मतामुळे बरंच फरक पडतो आणि नसणारे भ्रष्टाचारी लोक या ठिकाणी निवडून जातात, घराणेशाहीतली लोक निवडून जातात. चांगला उमेदवार निवडून गेला पाहिजे, समाजाचं हित जोपासणारा उमेदवार निवडून गेला पाहिजे, होतकरू उमेदवार निवडून गेला पाहिजे.
खेळाडू निवडून गेला पाहिजे, म्हणजे त्या त्या खात्यातलीच पुढे जाऊन मंत्री होतील. ज्याला अर्थकारणाचं बिलकुल अर्थातलं काहीही माहिती नसतं तो अर्थकारणातला अर्थमंत्री असतो. जो शिकलेला नसतो, सवरलेला नसतो, 7वी 9वी 10वी पास असतो तो कुठेतरी शिक्षण मंत्री असतो. म्हणून बांधवांनो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ज्याच्यावर हजारो गुन्हे आहेत तो त्या त्या ठिकाणी गृहमंत्री असतो. त्या त्या खात्याचा मंत्री गेला, क्रीडा मंत्री सुद्धा त्या त्या खात्याचा असावा. प्रत्येक गोष्टीतला ज्याला गायनाची आवड आहे, ज्याला संगीताची आवड आहे, त्या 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 खात्याचा तिकडं मंत्री असावा. सामाजिक न्यायाचा, जो समाजाची गरजूवंताची गरज ओळखणारा सामाजिक मंत्री असावा. ज्याला नको त्याला ते खाती दिलेली असतात, म्हणून ते आपल्याला अशी लोक डोईजड होतात. ज्याला काही ज्ञान नसतं ते आपल्या उरावर बसवले जातात. म्हणून आपलाच घ्या शिरावर, नाहीतर बसल पारका उरावर ही म्हण या ठिकाणी लागू होते, तंतोतंत जुळते. मतदानाकडे पाठ फिरवू नका, तो अधिकार आपल्याला बजवावा लागेल, तरच आणि तरच आपल्या देशाची स्वातंत्र्यता, समता आणि बंधुता ही मूलभूत तत्वे जिवंत राहतील. आणि म्हणून सार्वभौम जे राष्ट्र आपण म्हणतो ते जर तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्हाला मतदानाला गेलंच पाहिजे, मतदान केलंच पाहिजे. त्याला डोळे झाक करून बिलकुल चालणार नाही. म्हणून बांधवांनो, निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे, बिगुल वाजलेलं आहे. सावध भूमिका घ्या, योग्य पर्याय निवडा, योग्य उमेदवार निवडा आणि जो चांगला उमेदवार आहे, जो सक्षम उमेदवार आहे त्यालाच मतदान करा. एवढीच भूमिका या ठिकाणी मांडतो. येणाऱ्या काळामध्ये राजकीय उलाढाली होत राहतील, तशी तशी आपली भूमिका मांडत राहू. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढीच विनंती या माध्यमातून करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.